आईने सांगितलं, आणि रात्री घरी राहायचो, जायचं कुठं नाही. आता बाईचे कार्यक्रम आहे. आता बाई कार्यक्रमाला चालली. आता एका गावात बाईचा कार्यक्रम आहे. आता तो कार्यक्रम बाईचा तुम्हाला दाखवतो मी. हा, बाईचा कार्यक्रम दाखवतो, डॅन्स दाखवतो बाईचा डॅन्स. बाई कशी डॅन्स करते, लावण्याचा डॅन्स बाईचा कशी डॅन्स करते, आता मी तुमच्या सर्व लोकांना दाखवणार. पहिला बाईचा डॅन्स तुम्हाला दाखवतो. अजून बी आहे, लावण्या भरल्या आहेत मी माझ्या पोहण्यात, त्या बाईच्या लावण्या तयार केलेल्या आहेत. तर पहिला बाईला नशा चढली आणि बाई कार्यक्रमाला चालली.
बाईला चढली कलेची धुंदी हो.
बाईला चढली बापा कलेची धुंदी, विसरून गेली सखे संबंधी, कला दाखवे जाऊन लोकामंदी.
हिम्मत ठेवून, हिम्मत ठेवून, हिम्मत ठेवून.
हो, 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 हो. मुलाच्या बापा त्रासापायी आन त्रासली आई, बापा जीव दिला ठायी, जहर पेऊन हो, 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 हो.
आता बाईच्या कार्यक्रमाची दवंडी होते एका गावामध्ये. ज्या गावात तिचा कार्यक्रम राहतो त्या गावामध्ये अगोदर दवंडी होते. आता बघा.
श्री मान्यवर हरिभाऊ जनभोर रामचंद्रजी खंडाई यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य हा प्रणाम करीत आहे. लाख लाख शुक्रिया.
चला, सकाळी भाऊ पहाटे 8 वाजता, पहाटे 6 वाजता मला फोन आला. मी ग्रामपंचायत चपराशी माणूस. माझं काम आहे गावात दवंडी देणं, लाईट चालू बंद करणं, नळ सोडणं आणि गावात दवंडी देणं. सरपंच साहेबाचा फोन आला, म्हणे अन्या जा, जा रे म्हणे, गावात दवंडी देऊन देतो की आज आपल्या गावात शकुंतलाबाई सातारकर येऊन राहिले. ठीक आहे भाऊ, मी हुकमाचा ताबेदार माणूस. सरपंच साहेब म्हणत असो ना की चला दवंडी देतो या चौकात. ऐका हो ऐका, खुश खबर, खुश खबर. आज आपल्या गावात 8 वाजता शकुंतलाबाई सातारकर यांचा नाच गाण्याचा कार्यक्रम आहे हो.
अरे भाऊ, हॅलो अण्णा भाऊ, इकडे या, इकडे या.
अण्णा भाऊ?
हाव.
अण्णा भाऊ.
हा, कायची दवंडी होय?
अण्णा भाऊ मला असं साठे कोण म्हणन?
हा, साठे?
हा?
नाही, कोण मला मालूम नाही होतं आतापर्यंत, परंतु हे दवंडी कायची होय म्हटलं?
काहून तुला ऐकलाच नाही?
ऐकायला नाही आली. शेवट शेवट एवढा ऐकायला आलं की 8:30 वाजता कार्यक्रम आहे बा, पण कायचा कार्यक्रम होय, कुठं आहे, हे काही सांगितलं नाही ना, मला ऐकायला आलं नाही.
तू डोळ्यानं बहिरा आहेस का?
नाही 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 नाही, म्हणजे ऐकायलाच नाही आलं. शेवट शेवट लक्ष गेलं तुमच्या दवंडी.
आणि पहिले कुठे गेला होता?
पहिले लक्षच नाही ना.
हा?
तिथून भरभर दोन तीन गाड्या गेल्या, त्याच्या आवाजानं काही ऐकायला आलं नाही.
आता मला काय करायचं, तुला लक्ष नाही तर लोकायला गेलं ना ऐकू.
अरे राजा, एका चौकावर दोन वेळा दवंडी देशील तर काय बिघडल?
दोन वेळा दवंडी देत नाही, पैसा जास्त लागते.
पैसा जास्त लागते?
हो.
अरे तू जर समजा देशील नाही दवंडी तर लक्षात ठेव, मी काय करीन मालूम आहे?
काय करशील?
ह्या इच्छा लोकांच्या 15, 20, 25, 30 लोकांच्या सह्या घेईन, एक अर्ज लिहीन आणि त्या सरपंचाकडे जाईन, तो अर्ज सांगेन की साहेब म्हणे यानं दवंडीच नाही दिली आमच्या मोहल्ल्यात.
हा. हा. हा वय अपोजिट पार्टीचा माणूस.
कायचा अपोजिट पार्टीचा?
अपोजिट पार्टी म्हणते त्याने.
बरं, थांबून जा एक मिनिट. इथंच खरं काय खोटं काय, दुधाचं दूध ना पाण्याचं पाणी होते.
हा, दुधाचं.
मला एक गोष्ट सांगा.
हा.
या कार्यक्रम आहे शकुंतलाबाईचा समजा, पण कुठं आहे हे सांगितलं का या माणसानी, ह्या चपराशानी? पाहून घ्या.
हे तुझ्या पक्षाचे लोक होत.
हे असन पण हे बिचारे होय का?
हे बी आहोत.
आज बी सत्यता जागृत आहे, लक्षात ठेव. नीती नियमानं जो माणूस वागत असेल त्याचं काहीच नाही बिघडत.
हा, नीती नियमानं.
हाव, तुले दवंडी देवा लागल.
नाही देता.
नाही देत ना?
नाही देता साल्या.
हा.
बापरे, तुला मर्यादेच्या बाहेर बोलून राहिला तू.
मग बरोबर आहे ना?
अबे तसा बी तू बोलण्याच्या बाबतीत तोंडाले फाटलाच आहे ना.
मग गाव रिश्ता तो करू तुम्ही.
हो बरोबर आहे, तो भाऊ मामभाऊ आहे म्हणून म्हटलं.
मग?
बरं चाला असं, पण दौडी डबल दे. तुला कुठं कार्यक्रम आहे हे नाही सांगितलं.
हा.
शाळेच्या पटांगणात आहे का त्या बस स्टँडच्या त्या पटांगणात आहे असं सांगितलं का?
नाही सांगितलं मला.
नाही नाही, सांगितलं नाही, परिपूर्ण नाही ऐकायला आलं. सांग.
मला आठवण नाही आहे.
हा हा, सांग.
बरं सांगून देतो एक वेळा.
सांग सांग.
ऐका होय का बंधू आणि भगिनींनो, माऊल्यांनो, माझ्या बाबांनो, जवानांनो, तरांनो, लहान मुलांनो, मोठ्या मुलांनो, हा अजून कोणतं सांगू? हा, आज रात्री आपण ऐका आणि लोकांना सांगा, खुश खबर, खुश खबर, खुश खबर चालू होत आहे, सुरू होत आहे. आज रात्री 8:30 वाजता आपल्या गावामध्ये शकुंतलाबाई सातारकर यांचा नाच गाण्याचा कार्यक्रम शाळेच्या भव्य पटांगणात होणार आहे हो.
शाबास, याले म्हणते परिपूर्ण दौंडी.
हा.
हे झाली परिपूर्ण दौंडी.
हा.
आणि याच्यामध्ये एकही थोडीशी एका शब्दाची चूक नाही आहे.
आता ऐकवाले बरं.
हा बिलकुल बिलकुल. मी फक्त नाव ऐकलं होतं त्या बाईचं, पण आता योगायोगानं आपल्या गावामध्ये जेव्हा कार्यक्रम आहे तर पाहायला जाण्याची इच्छा खूप माझी बी आतुरतेने बिलकुल हे होऊन गेलो बिलकुल.
हा. झालं तर.
पण तुम्ही जाणच ना.
कोण, मी तर जाईनच.
अरे राजा, तुझ्याजवळ गाडी आहे, माझ्याजवळ गाडी नाही आहे.
तर गाडी नाही तर घोडा गावला घेतला असता.
नाही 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 नाही, तुझ्याच गाडीवर येतो. नाहीतरी तिकडून यायला तुले कमीत कमी 1 वाजन.
हा.
तिकडून यायला 1 वाजन, अंधार पडन तर तू बी भेते.
काय ले मी ना भेट?
हा?
तू भेटत झाला कुत्र्याने.
आता कुत्र्याने तर मी भेतोच ना, मला एक वेळा डसलं होतं म्हणून सरेने मी भेतो.
हा.
तर राजा येऊ दे ना, आपण दोस्त एकाच मोहल्ल्यात राहतो ना.
नाही बाय, गाडी नको बसो.
अरे तर मी पेट्रोल टाकीन ना.
कोटी?
गाडीमध्ये.
पेट्रोल टाक.
हा.
एखाद्या सीसीत भर जा, सीसीवर बसलं जा.
अबे तर सीसीवर पेट्रोल टाकल्याने सीसी चालन का?
चालते ना.
गाडीमध्ये पेट्रोल टाकल्यानं गाडी चालन.
तू येते?
हा मी येतोय राज.
आई पक्काच मागा लागला.
अरे बरोबर आहे ना. आणि अजून लागेल तर 200 रुपये आपल्याला दोघा जणांसाठी खर्चाला घेतो.
अरे ते पैसे नाही पाहिजे मला.
400 रुपयात होणार नाही.
किती पैसे आहेत तुझ्यापाशी?
मी 400 रुपये घेईन म्हटलं, 200 रुपयाचं पेट्रोल टाकीन आणि 200 रुपये आपल्याला चहा पाण्याला खर्चाले होते.
हा. अबे का करशील त्या 200?
काहून?
तमाशा पाहायला जावाचा आहे.
हा.
तर चांगले पैसे पाहिजे.
म्हणजे एवढे पैसे काय लागतील तर?
पैसे लागते, पाय बाबाचे किती पैसे आहेत तर.
बापरे.
बापरे म्हणजे तुला का वाटून आलं? पाय पाकिटात बंद करून आणलो. ये देख रुपये की ढेर.
बापरे.
कसे आहे बे? ढीट नको लावू.
नाही नाही, ढीट नाही लावत.
हा, हे देख.
पण एवढे पैसे घेतले काय साठी अरुण तुला?
बाईच्या नाचण्यावर उधळणार आहे.
म्हणजे तू
बाई नाचली का तिच्या अंगावर उधळायचे.
शाबास, एवढे पैसे उधळशील?
हा?
बरं चाला असो, तू उधळतो आणि तिच्यासोबत ओळख होईल.
हा.
माली नाही होणार.
नाही.
तुले जवळ बसू देईन, मला अंतरानं बसू देईन, एवढाच फरक पडल.
तू दूर बस जो, हातदुळीत उभा राहायचो.
हातजोडी थोडी राहते कार्यक्रम.
हा.
एवढे बाहेर आहेत का लोक?
अबे, शाळेच्या मागे तेच आहे, चाल लवकर.
हा, चाल लवकर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार सायरा गाववासी हो. नमस्कार, नमस्कार चिल्लर पार्टी. नमस्कार पाहुणं.
हा, नमस्कार नमस्कार. माझी ठोक पार्टी आहे.
मी शकुंतला सातारकर.
तुम्ही?
हो, जरा लई वेळ, अर्धा तास वेळ झाला हो मला.
बाई, तुम्ही बरं झाले लवकर आले. 10 मिनिटं थोडेसे लेट झाले असते ना तर आमचा पाल पेंडाल सगळा फाटला असता.
बरं झालं तुम्ही सांभाळलं.
मी ना सांभाळलं बाई, लाता खाल्ल्या लोकांच्या पण सांभाळलं.
नाहीतर पाहुणं, सगळं तुमचं काय झालं असतं कोणास ठाऊक.
हा. ते महामले माहीत.
हो पाहुणं.
हाय.
आता मी आली आहे ना, काही बी चिंता करू नका.
हा. आता दाखवा.
काय हो?
तुम्ही आपली दाखवा म्हणतो.
काय?
लावणी.
लावणी?
हा.
पाहुणं, तुम्ही बघा आणि बसतात.
हा. हा. हा, बसू.
आता बघा कशी एका मिनिटात आले ती मी.
हा, या.
पाहुणं, वाट चुकली तुमची.
कोणती?
खुर्च्याचं रिझर्वेशन या इकडे आहे.
इकडे? आम्ही इकडे बसत होतो, इकडे बसतो.
आलीच मी पाहुणं, आली.
आई ग, माझे जन्म देणारे आई ग मम्मी, अरे आई.
अमर, अमर, तू केव्हा आलास?
आई.
अरे, मी किती वेळपासून वाट बघते.
अगोदर मला अगोदर मला आशीर्वाद दे.
का नाही आला म्हणून. अरे हो हो, आशीर्वाद देते, पण इतका आनंदी का झालायस रे आज?
मा, आज माझा रिझल्ट लागला.
रिझल्ट लागला म्हणजे?
इंजिनिअरिंग पास झालो मी आणि मला डिग्री मिळाली आहे.
तू पास झाला?
हो मा.
अरे, माझे स्वप्न पूर्ण व्हायला आता जास्त वेळ लागणार नाही. अमर, अमर, तू 10 वर्षाचा होतास, तुझे बाबा मरून गेले. मला मोठा विचार आला, मी माझा संसार कसा करावा, तुला कसं शिकवावं. तुला तर मला मोठं करायचं होतं आणि तुझ्याही बाबाचे स्वप्न होते.
बरोबर आहे.
मी 100, 150, 200 रुपये रोजाने मी काय करणार होते रे?
हो का मम्मी, बरोबर आहे.
अगोदरच माझ्या जराशी